मित्रांनो, महाराष्ट्रात खरीप हंगाम 2025-26मध्ये टप्प्याटप्प्यानं अतिवृष्टी होत आहे आणि या टप्प्याटप्प्याने झालेल्या अतिवृष्टीमुळं शेतपिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. मित्रांनो, यामध्ये कडधान्य, अन्नधान्य, नगदी पिके, त्याचबरोबर तेलबियावर्गीय पिके, भाजीपाला, फळ पिके या सर्वच पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्या पिकाचं नुकसान झाल्याची तक्रार आपल्याला PMFBY कडे तीन प्रकारे करता येते. यामध्ये एकतर 14447 या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत कॉल करून तक्रार करू शकता. तसेच PMFBY WhatsApp chatbot, जो की तुम्हाला स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसत आहे, त्यावर तुम्ही ऑनलाईन देखील मेसेज टाकून तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. तसेच PMFBY ॲपद्वारे देखील तुम्ही तक्रार करू शकता. या तीन पद्धतीपैकी कोणत्याही पद्धतीनं तुम्ही तक्रार करू शकता. धन्यवाद.